श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी म्हणजे चंपाषष्ठी होय. सव्वीस नोव्हेंबर रोजी चंपाषष्ठी आहे. या दिवशी खंडोबाचे षडरात्र पूर्ण होते. चंपाषष्ठीच्या दिवशी शंख किंवा घंटा वाजवून घटावरील खंडोबाचा टाक उचलून अभिषेक करून पूजा करावी. पूजा झाल्यानंतर खंडोबाचा टाक घटावरती उभा करून ठेवावा. चंपाषष्ठी दिवशी चाफ्याचे फार महत्त्व असते. या दिवशी चाफ्याची माळ बांधावी. खंडोबाचा महानैवेद्य करावा. पुरणाची पोळी, वरण भात, पातीचा कांदा, नवा लसूण घालून वांग्याची भरीत तसेच बाजरीची भाकरी करावी. एका प्लेटमध्ये पुरण थापून चौदा तुपाचे दिवे लावावेत. हा नैवेद्य दाखवण्याआधी घरात तळी भंडार करावा. अशा साध्या सोप्या पद्धतीने तळी भरली जाते. सर्वप्रथम धूप दीप प्रज्वलित करून घ्यावा. पुरुषांनी कपाळाला भंडारा लावावा. डोक्याला टोपी घालूनच पुरुषांनी तळी भरावी व उचलावी. त्यानंतर ही प्रार्थना म्हणावी. प्रार्थना म्हणून झाल्यानंतर ज्या जागी तळी भरणार तिथे पिवळे वस्त्र किंवा घोंगडे अंथरावे. पूजेचे असेल तर चालते, वापरलेले घोंगडे वापरू नये. पाट किंवा चौरंगही चालतो. एक तामण किंवा ताट घ्यावे. त्या तामणात तांदळाचे अष्टदल तयार करून घ्यावे. अशा प्रकारे अष्टदल तयार करावे. प्रत्येक अष्टदलात भंडारा भरावा. तळी भरत असताना खंडोबाचे स्मरण करावे. त्यानंतर एक कलश घ्यावा, त्यात पाणी भरावे. कलशाच्या कंठाला पिवळ्या दोऱ्याने पाच वेढे देऊन ते बांधावे. त्यानंतर कलशाला हळदी कुंकू लावावे. बरोबर अष्टदलाच्या मध्ये हा कलश ठेवावा. कलशात थोडे तांदूळ घालावेत. एक रुपयाचे सुट्टे नाणे घालावे. हळद कुंकू एक फूल अर्पण करावे. एक सुपारी घालावी. कलशामध्ये आपल्याला दुर्वाही घालायच्या आहेत. आंब्याचा डहाळा किंवा विड्याची पाच पाने लावावीत. कलशावर ठेवायला एक नारळ घ्यावा. नारळाची शेंडी वर येईल अशा प्रकारे ठेवावे. कलशाला हळदी कुंकू फुले अर्पण करावीत. बाजूला विड्याच्या दोन पानांवरती खारीक, बदाम, सुपारी यथाशक्ती दक्षिणा ठेवावा. त्यानंतर एक खोबरे वाटी घेऊन त्यात भंडारा भरावा. ती खोबऱ्याची वाटी कलशाच्या समोर तामणात ठेवावी. एक, तीन, पाच कितीही वाट्या घेऊ शकता. तळी उचलण्यापूर्वी दिवटी प्रज्वलित करावी. घरात पितळेची दिवटी बुजली असेल तर ती प्रज्वलित करायची आहे. नसेल तर एका काठीला सुती कापड किंवा कापूस गुंडाळून आपल्याला दिवटी तयार करायची आहे. दिवटी तेलात बुडवावी. एक कापूर ठेवून दिवटी प्रज्वलित करून घ्यावी. त्या दिवटीने सर्वप्रथम भरलेल्या तळीला ओवाळून घ्यावे. पाच दिवट्या केल्या तरीही चालतात. त्यानंतर तळी भरलेल्या कलशाला धूपदीप ओवाळावा. ती साखरेचा नैवेद्य दाखवावा. काही ठिकाणी तामणात समोर खंडोबाही ठेवला जातो. घरातील पाच पुरुषांनी मिळून तळी उचलावी. एवढे पुरुष नसतील तर बाहेरची मुलेही चालतात. सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार.
असे तीन वेळा उचलून तीन वेळा आपल्याला डोके टेकवून नमस्कार करायचा आहे. त्यानंतर ताम्हण खाली न टेकवता वरच्यावरच आपल्याला असे खालीवर करत हर हर महादेव, चिंतामणी मोरया, भैरोबाचा चांदोबा, अगडबम नगारा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा घोडा, पायी तोडा, कमर करगोटा, बेंबी हिरा, गळ्यात कंठी, मोहनमाळा, डोईवर शेला, अंगावर शाल, सदाही लाल, जेजुरी जाई शिकार खेळी, म्हाळसा सुंदरी आरती करी, देवा ओवाळी नाना परी, देवाच्या शृंगारा कोटला गो शिखरा, खंडेरायचा खंडका, भंडाऱ्याचा भडका, सदानंदाचा यळकोट असे म्हणून तामण खाली ठेवावे. त्यानंतर परत एकदा तीन वेळा डोके टेकून नमस्कार करावा. नमस्कार करताना सदानंदाचा यळकोट यळकोट यळकोट, जय मल्हार, म्हाळसाकांत कडे पठार की जय असा जय जयकार करावा. त्यानंतर मागे म्हटल्याप्रमाणे परत एकदा तळी भंडारची प्रार्थना म्हणून अशा प्रकारे तळी उचलावी. त्यानंतर अशा प्रकारे तळी भरून झाल्यानंतर तामणासोबत तळी घेऊन सोबत दिवटीही घेऊन घराच्या उत्तर दिशेला पाच पावले चालत जावे. नंतर खंडोबाचा जय जयकार करत तळीमध्ये ठेवलेल्या खोबऱ्याच्या वाटीचे तुकडे करावेत. खोबरे वाटीत भरलेला भंडारा आणि केलेले तुकडे हातात घेऊन सदा आनंदाचा यळकोट यळकोट यळकोट, जय मल्हार, म्हाळसाकांत कडे पठार की जय असा खंडोबाचा जय जयकार करत खोबरे आणि भंडारा सर्वत्र उधळावा. असे केल्यामुळे आपण जेजुरीला गेल्यासारखे होते. घरातील खंडोबावरही भंडारा खोबरे उधळावे. त्यानंतर तळीचा कलश आहे त्या जागी ठेवावा. जो तयार केलेला नैवेद्य आहे पुरणाचा, वरणाचा, वांग्याच्या भरीतचा तसेच बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य दाखवून घ्यावा. हा नैवेद्य खंडोबाला दाखवावा. पुरणाच्या चौदा दिव्यांनी खंडोबाची आरती करावी. अशा प्रकारे चंपाषष्ठी साजरी करावी. चंपाषष्ठीचा कुलाचार करावा. सर्व झाल्यानंतर हातात थोड्या अक्षता घेऊन यांतु देवगणा सर्वे पूजा मादाय पार्थिवा इष्टकामना सिद्ध्यर्थ पुनरागमनायचे म्हणून तळी भरलेल्या कलशावरती टाकायचे आहेत. नंतर तो नारळ फोडून त्याचा प्रसाद करून खायचा आहे. वाघ्या मुरळी मिळाले तर त्यांना अवश्य जेवू घालावे. जेजुरीच्या खंडेरायाचा यथासांग अभिषेक, नैवेद्य, वाघ्या जेवायला घालणे, तळी भरणे, दिवट्या पाजळणे, आरती करणे, पूजा करणे या सेवांमध्ये तीर्थक्षेत्रात पिंडदान, स्नान, दर्शन हे तिन्ही विधी केल्याचे पुण्यफल प्राप्त होते. कुलदैवत खंडोबाची आपल्या घराण्यावर अखंड कृपादृष्टी प्राप्त होते. आपल्या कुळाचे संरक्षण होते. तळी भंडार आणि घट उत्थापनाची माहिती कशी वाटली ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.